पाळी तपासण्यासाठी विवस्त्र करून त्यांचा छळ करण्यात आल्याचा आरोप त्यांच्या पालकांनी केला. या प्रकरणात दमाणी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिकेसह 8 जणांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला असून मुख्याध्यापिकेलाही अटक करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झालेल्या 8 जणांमध्ये 5 शिक्षिका, 1 शिपाई आणि व्यवस्थापन समितीतल्या 2 महिलांचा समावेश आहे. मुलींच्या स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आढळल्यानंतर 10 ते 12 विद्यार्थिनींना अंतर्वस्त्र काढायला सांगून त्यांची तपासणी करण्यात आल्याचा धक्कादायक आरोप पालकांनी केलाय. दरम्यान संबंधित विद्यार्थिनींनी त्यांच्यासोबत झालेल्या प्रकाराची माहिती आपल्या पालकांना दिली. त्यानंतर संतप्त पालकांनी एकत्र येऊन शाळेच्या मुख्याध्यापिकेला घेराव घातला होता. त्यानंतर पालकांनी शहापूर पोलीस स्थानकात जाऊन मुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
संबंधित मुख्याध्यापिकेला काढून टाकण्यात आले अशी माहिती जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली आहे.
शहापूर तालुक्यामध्ये असलेल्या RS Damani या शाळेमध्ये मासिक पाळीच्या नावावरती मुलींना विवस्त्र करून त्यांची तपासणी करण्यात आलेली होती आणि त्यामुळे पालकांनी एकच या ठिकाणी गोंधळ घातलेला होता. जिल्हाधिकारी या ठिकाणी जिल्हाधिकारी शिक्षणाधिकारी या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी चौकशीला सुरुवात केली आहे. सर, काय सांगाल, या ठिकाणी या शाळेमध्ये मुलींना विवस्त्र करून या ठिकाणी त्यांची मासिक पाळी चेक करण्यात येत होती?
नाही, ही घटना निश्चितपणे अत्यंत निषेधार्ह आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही शाळेला नोटीस पण बजावलेली आहे. याच्यामध्ये पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, त्याची इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल त्या संदर्भामध्ये पुढील कार्यवाही ही केली जाईल.
काय काय तपासामध्ये समजून येतं?
नाही, आता याच्यामध्ये हेच आहे की शाळेची जी काही मान्यता वगैरे आहे त्या संदर्भातली तपासणी आम्ही करतो आहोत.
पालकांनी याला भरपूर मोठ्या प्रमाणात विरोध केलेला होता, पूर्ण गोंधळ आंदोलन सुरू झालेलं होतं आणि आता त्यांची कुठेतरी कारवाईची मागणी होते, गुन्हा देखील दाखल झाला आहे, परंतु सर्व आरोपी अटक व्हावे अशी मागणी आहे.
नाही, याच्यामध्ये तर आता संबंधित ज्या कर्मचारी आहेत, मुख्याध्यापिका आहेत, त्यांना कमी केलेलं आहे सेवेतनं, पहिली गोष्ट. दुसरं, याच्यामध्ये पॉस्को ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. असा कुठलाही प्रकार बिलकुल खपवून घेतला जाणार नाही. याच्यामध्ये आम्ही शाळेला ऑलरेडीच नोटीस दिलेली आहे आणि त्यांचा खुलासा प्राप्त होताच पुढील जी काही प्रशासकीय कारवाई ही याच्यामध्ये केली जाईल.
शाळेने जे कृत्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि जे काही याच्यामध्ये कारवाई करता येईल त्या करणं ते करणार आहेत. अनिल वर्मा, ABP Majha, Shahapur.
महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आता शहापूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्यात. शाळेमध्ये घडलेल्या संपूर्ण प्रकरणाची त्या माहिती घेतात. शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे हे सुद्धा पोलीस ठाण्यात दाखल झालेले आहेत. शहापूरमधल्या या प्रकरणी राजकीय नेत्यांच्या काय प्रतिक्रिया त्याही पाहूया.
मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही, तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा, यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे.
हे जी कुठली शाळा आहे यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे. या शाळेला खरं तर बंद करण्याची नोटीस द्यायला पाहिजे, शाळेची मान्यता काढून घ्यायला पाहिजे. म्हणजे इतक्या निर्लज्जपणे हे सगळे कसे वागू शकतात? यांच्या घरी यांच्या आई बहीण यांना कोणी मासिक पाळी येत नाही का?
शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची गुंडगिरी संपूर्ण राज्यानं पाहिली. कॅन्टीनमधील मारहाणीला आता 42 तासांहून अधिक काळ उलटून गेलाय.